महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकांचे निकाल जाहीर झाल्यानंतर राज्यातील प्रमुख राजकीय नेत्यांना पराभवाचा धक्का बसल्याचे बघायला मिळाले आहे. बाळासाहेब थोरात, यशोमती ठाकूर यांच्यासारख्या दिग्गजांचा पराभव झाल्याचं बघायला मिळालं. यामध्ये लातूर जिल्ह्यातील latur gramin या मतदारसंघाचे नेतृत्व करणाऱ्या धीरज देशमुख यांचाही समावेश आहे. भाजपच्या ramesh karad यांनी काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या latur gramin मधून धीरज देशमुख यांना पराभवाचा धक्का देत आश्चर्यकारक असा विजय मिळवलेला आहे. लातूर, बीड, उस्मानाबाद या जिल्ह्याच्या सीमेवर असलेल्या latur gramin या मतदारसंघात जातीय समीकरण देखील मोठ्या प्रमाणात चालतात. मराठा बहुल असलेल्या या मतदारसंघातील मांजरा पट्टा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भागावर देशमुख परिवाराची मजबूत पकड आहे. शिवाय सहकारी साखर कारखाने तसेच जिल्हा बँकेच्या माध्यमातून देशमुख परिवाराने या मतदारसंघावर वर्चस्व निर्माण केल्याचे सांगितले जाते. परंतु यावेळी मात्र ramesh karad यांनी लातूरच्या गडीला त्या ठिकाणी हादरा दिल्याचे सांगितले जात आहे. मागच्या वेळी अगदी एक लाखाहून अधिक मताधिक्याने निवडून आलेल्या धीरज देशमुख यांच्या पराभवाची तीन कारणं या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. नमस्कार, मी somnath ghule आणि तुम्ही पाहतात insight marathi. Lok Sabha निवडणुकीमध्ये latur gramin या मतदारसंघातून काँग्रेसच्या माध्यमातून लोकसभेवर गेलेल्या शिवाजी काळगे यांना तब्बल सतरा हजार इतकं लीड होतं. परंतु अवघ्या सहा महिन्यात असं काय झालं की ज्यामुळे धीरज देशमुख यांचा पराभव झाला? या संदर्भातील कारणांचा विचार करताना पहिलं महत्वाचं कारण समोर येतं ते म्हणजे धीरज देशमुख यांची जनसामान्यांशी तुटलेली नाळ आणि एकूणच त्यांचा असलेला कमी जनसंपर्क. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये एक लाखापेक्षाही जास्त मताने निवडून आल्यानंतर धीरज देशमुख या मतदारसंघात फिरकलेच नाहीत, अशा प्रकारची चर्चा मतदानाच्या पूर्वी latur gramin मध्ये होत होती. खरं तर दोन हजार एकोणीस मध्ये त्यांच्या विरोधात स्पर्धकच नव्हता. त्यावेळी या मतदारसंघातून धीरज देशमुख हे नोटाच्या विरोधात निवडून आले होते. दरम्यानच्या काळात त्यांचा या मतदारसंघातील सर्वसामान्य जनतेशी संपर्क कमी झाल्याचे सांगितले गेले. याशिवाय ग्रामीण भागातील विकासाची कामे देखील मार्गी लागत नसल्याची तक्रार होत होती. त्यामुळे मतदारांचा एकूणच रोष प्रस्थापित असलेल्या धीरज देशमुख यांच्यावर होता. शिवाय दोन हजार एकोणीस मध्ये ही जागा देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून मॅनेज झाल्याचे सांगितले गेले. एकूणच असं तडजोडीचं राजकारण हे मतदारांना आवडलं नसल्याचं हे आजही सांगितलं जातं. त्यातूनच धीरज देशमुख यांच्या विरोधात काहीसं जनमत तयार झाल्याचं बघायला मिळालं. याशिवाय दुसरं आणि अत्यंत महत्वाचं कारण म्हणजे धीरज देशमुख यांच्या विरोधात ramesh karad यांच्यासारखा तुल्यबळ उमेदवार असणं. ramesh karad यांनी या मतदारसंघात स्वतःच असं संघटन तयार केलं होतं. अगदी दोन हजार नऊ दोन हजार चौदा मध्ये ramesh karad यांनी काँग्रेसच्या तत्कालीन उमेदवारांच्या विरोधात निवडणूक लढली होती. दोन हजार चौदा मध्ये ramesh karad यांनी दहा हजार मतांनी त्या ठिकाणी त्यांचा पराभव झाला होता. परंतु पराभवानं खचून न जाता त्यांनी या मतदारसंघात कार्यकर्त्यांचं जाळं तयार केलं आहे. परंतु गेल्या दोनही निवडणुकांमध्ये त्यांना जातीय समीकरणांचा फटका बसल्याचे बघायला मिळाले.
दोन हजार एकोणीस मध्ये ramesh karad latur gramin मधून उमेदवारीसाठीची प्रबळ दावेदार असतानाही त्यांना उमेदवारी दिली गेली नाही. मात्र त्यानंतरच्या काळात ramesh karad यांची विधान परिषदेवर वर्णी लागली. विधान परिषदेवरील आमदारकीच्या माध्यमातून ramesh karad यांनी लातूर ग्रामीणच्या भागात मोठा विकास निधी खेचून आणल्याचं सांगितलं जातं. तसेच ग्रामीण भागातील प्रत्येक गावाला निधीही दिल्याचं बघायला मिळालं आहे. त्यामुळे धीरज देशमुख यांना निवडणूक सोपी असणार नाही याची कल्पना पूर्वीपासून येत होती. आणि अगदी शेवटच्या टप्प्यात कधी काळी विलासराव देशमुख यांचे स्वीय सहाय्यक राहिलेले Shankar bhise यांनीही त्या ठिकाणी ramesh karad यांना सहकार्य केल्याचं बघायला मिळालं. शिवाय उस्मानाबादच्या भाजपच्या एका बड्या नेत्याच्या नातेवाईकाचंही त्यांना latur gramin मधील मुरुडच्या भागात सहकार्य लाभल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे धीरज देशमुख यांच्या विरोधात मतदारसंघातील सर्व क्षेत्रात त्या ठिकाणी मतदान झाल्याचं समोर आलं आहे. याशिवाय जातीय समीकरणांसोबतच विकासाचं तुल्यबळ राजकारण हे देखील ramesh karad यांच्या विजयाचं तिसरं कारण सांगितलं जातं. ओबीसी प्रवर्गातून येत असलेल्या ramesh karad यांना लातूर ग्रामीणच्या भागातील जवळपास सर्वच ओबीसी बहुल गावांमध्ये मोठ्या प्रमाणावर मतदान झाल्याचे बघायला मिळत आहे. तर मराठा बहुल असलेल्या गावामध्ये देखील जी गावं कुणबी मराठा प्रवर्गामध्ये मोडतात त्या गावांमध्ये ramesh karad यांना मोठे मताधिक्य बघायला मिळत आहे. याशिवाय दलित व काही प्रमाणात मुस्लिम मतं देखील ramesh karad यांना मिळाल्याचं सांगितलं जातं. मनसेचे उमेदवार संतोष नागरगोजे यांच्यामुळे ramesh karad यांना फटका बसेल असं बोललं गेलं, परंतु संतोष नागरगोजे मात्र विशेष असा प्रभाव दाखवू शकले नाहीत. त्यामुळे मतांचे विभाजन न होता ओबीसींची मतही ramesh karad यांच्या पारड्यात पडल्याचे सांगितले जात आहे. याशिवाय ramesh karad यांनी अनेक गावांमध्ये तसेच गावातील धार्मिक कार्यासाठी मोठा निधीही दिल्याची चर्चा होते. त्यामुळे एकूणच सर्व गोष्टींचा विचार करता ramesh karad हे धीरज देशमुख यांच्यावर भारी पडल्याचे बघायला मिळाले. परंतु असं असलं तरी लातूर ग्रामीणच्या भागात धीरज देशमुख व एकूणच देशमुख परिवाराचा पाया मजबूत असल्याचं बघायला मिळतं. त्यामुळे धीरज देशमुख हे स्ट्रॉंगली कमबॅक करतील असं सांगितलं जात आहे. परंतु असं असलं तरी येणाऱ्या काळात ramesh karad सत्तेच्या माध्यमातून मतदारसंघावर मजबूत पकड निर्माण करतील हे मात्र नक्की. या सर्व गोष्टींचा विचार करता ramesh karad यांनी गेल्या पंधरा वर्षात अहोरात्र घेतलेल्या मेहनतीचा त्या ठिकाणी यश मिळाल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. लातूर शहरमधील भाजपच्या उमेदवार असलेल्या अर्चना पाटील चाकूरकर यांना प्रचारासाठी अगदी कमी कालावधी मिळाल्यामुळे त्या ठिकाणी त्यांचा निसटता पराभव झाल्याचे बोलले जाते. अर्चना पाटील चाकूरकर यांना ramesh karad यांच्या इतका अवधी मिळाला असता तर लातूर शहरमधील देखील चित्र वेगळे बघायला मिळाले असते. एकूणच याविषयीची तुमचे मत कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्की कळवा. आमच्या insight marathi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.